दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
गेल्या काही दिवसांपासून शासन सर्व स्तरावर अपयशी ठरत असल्याची टीका विरोधकांकडून होत आहे. फलटण येथील डॉक्टरच्या आत्महत्येचं प्रकरण अद्याप ताजं असताना आता उच्चशिक्षित रोहित आर्याचा झालेला एन्काउंटर प्रशासनाच्या अपयशाचं आणखी एक उदाहरण असल्याची टीका राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट सुरेश आव्हाड यांनी केली आहे. आव्हाड यांनी म्हटलंय की एक सर्वसामान्य उच्चशिक्षित नागरिक आपल्या शासनाकडे बाकी असलेले पैसे मागण्यासाठी किंवा सरकारशी चर्चा करण्यासाठी आंदोलने, उपोषण करतो, परंतु त्याची दखल घेतली जात नाही. अशा परिस्थितीत सामान्य माणूस निराश होऊन गुन्हेगारीच्या वाटेवर जाण्याचं धाडस करतो. हेच प्रशासनाच्या निष्क्रियतेचं द्योतक असल्याचं त्यांनी सांगितलं. त्यांनी पुढे म्हटलं की डॉक्टर संपदा मुंडे यांनी आत्महत्या केली कारण त्यांचीही प्रशासनाकडून दखल घेतली गेली नाही आणि आता रोहित आर्या यांनी गुन्हेगारी पाऊल उचलल्यावर त्याचा एन्काउंटर करण्यात आला. रोहितला जिवंत पकडणं शक्य असतानाही त्याचा एन्काउंटर करण्यात आला. मग यामागे काही लपवण्याचा प्रयत्न तर नव्हता ना, असा सवाल ॲडव्होकेट आव्हाड यांनी उपस्थित केलाय. त्यांनी सांगितलंय की या प्रकरणाची निपक्षपाती चौकशी राष्ट्रीय मानव अधिकार आयोगाकडून व्हायला हवी. यासाठी अधिकृत तक्रार आयोगाकडे दाखल करण्यात आली आहे.
गेल्या काही दिवसांपासून हे सरकार सर्व स्तरावर अपयशी होताना आपल्याला दिसत आहे. फलटण येथील एक होतकरू डॉक्टरच्या आत्महत्येचं प्रकरण ताजं असतानाच नुकतेच एक रोहित आर्यासारख्या एका व्यक्तीचा, एक उच्च शिक्षिताच्या सर्वसामान्य नागरिकाचा एन्काउंटर केला जातोय. हे खऱ्या अर्थाने ह्या सरकारचं अपयशच म्हणावं लागेल. आज एक रोहित आर्यासारखा माणूस जो स्वतःच्या न्याय हक्कासाठी अनेक प्रकारचे लढा देतो, आंदोलनं करतो, उपोषण करण्याचं ऐकिवात आहे की ज्याने उपोषण केलं मात्र या उपोषणाकडे या सरकारने पाठ फिरवली, त्याची कुठल्या प्रकारची दखल घेण्यात आली नाही. खरं तर बघितलं असेल तर आपल्या भारताचे सन्माननीय पंतप्रधान मोदी साहेब यांनी देखील त्यांनी राबविलेल्या स्वच्छ भारत मिशन असतील किंवा माझी शाळा स्वच्छ शाळा अशा उपक्रमाचं कौतुक केलं होतं. त्यावेळी शिक्षण मंत्री डॉक्टर दीपक केसरकर यांनी देखील त्यांच्या यांचा उहापोह केला होता की एकदम सुंदर चांगलं काम केलं म्हणून. आणि एकाएकी ह्या रोहित आर्यासारख्या व्यक्तीला एक मानसिक संतुलन बिघडल्याचा आरोप त्याच्यावर का होतोय? एकाएकी ह्या व्यक्तीचं मानसिक संतुलन कसं बिघडलं आहे? जर त्याचे न्यायिक मागण्या असतील तर त्याच्याकडे सरकारने लक्ष घालायला हवं होतं, मात्र याच्या मागण्यांकडे दुर्लक्ष करण्यात आलेलं आहे. त्याच पद्धतीने आपण जर बघितलं असेल तर फलटणचं प्रकरण देखील अशाच पद्धतीने झालेलं आहे की ज्यामध्ये त्या महिलेवर, त्या महिला डॉक्टरवर वारंवार अत्याचार होत होते. त्याबाबत तिने अनेकदा पोलिसांकडे तक्रार केली, मात्र त्या पोलिसांनी त्या तक्रारीची दखल न घेतल्यामुळे त्या महिलेला शेवटचं टोक म्हणून आत्महत्या करण्याची वेळ आली. आणि तशाच प्रकारचा काहीसा प्रकार आजकाल रोहित आर्या यांनी केला. जर त्याच्या दखल घेतली गेली नसल्यामुळे, त्यांच्यावर होणाऱ्या अन्यायाची दखल न घेतल्यामुळे, सरकार त्याची बाजू ऐकत नसल्यामुळे त्यांनी एक व्हिडिओ व्हायरल केला की हा जो रोहित आर्य आहे हा कुठल्याही प्रकारचा नक्षलवादी नाही, हा कुठल्याही प्रकारचा आपण जर बघितलं असेल तर टेररिस्ट नाही, तो एक सर्वसामान्य घरातील उच्च शिक्षित असा सर्वसामान्य नागरिक होता. परंतु त्याच्या ह्या गोष्टींकडे दुर्लक्ष केलं, त्यांनी काही शासनाला प्रश्न त्याला विचारायचे होते. अशा अनेक प्रकारचे आज जर ह्या लोकांच्या मनामध्ये दगदगत असेल तर त्याचं निराकरण करण्याची जबाबदारी या प्रशासनाची आहे आणि या प्रशासनाने त्यांना समोर जाऊन त्याच्या सगळ्या गोष्टी ऐकून घ्यायला हव्या होत्या. मात्र ह्या व्यक्तीचा ज्याला आज रोहितला एक पकडण्यामध्ये देखील अपयशी हे शासन ठरलेलं आहे, त्याला पकडण्यात आलं पाहिजे होतं. खरं तर त्यांनी गुन्हेगारी रस्ता अवलंबला ह्याचं कोणीच समर्थन करणार नाही, हे चुकीचंच आहे. परंतु त्याला गुन्हेगारीकडे प्रवृत्त करण्यास या शासनाने भाग पाडलेलं आहे असं प्रथमदर्शनी दिसत आहे. आणि हा बनावट जो एन्काउंटर केलेला आहे याची चौकशी करण्यात यावी अशी मागणी आज आम्ही राष्ट्रीय मानव अधिकार आयोग जे आहे, राष्ट्रीय मानव अधिकार जी समिती आहे तिच्याकडे आज आम्ही केलेली आहे. त्यांना आम्ही पत्र पाठवून या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी करून योग्य ती कारवाई करण्याची मागणी आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी OBC सेलच्या वतीने करण्यात आलेली आहे.
या संपूर्ण घटनेमुळे प्रशासनावर पुन्हा एकदा पारदर्शकतेचा आणि जबाबदारीचं प्रश्नचिन्ह उभं राहिलं आहे. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, नाशिक.